पहिल्याच पिंजऱ्यात बघूया, नवीन पिंजरे आहेत आपले. असं चल, अरे वा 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 वा, असं असं ते बघ. कासव केवढं मोठं बो बो
मोठोचा
जातो ना याच्यातून बाहेर.
बघूया.
उचल उचल उचल, आधी उचल, पाऊस येता मग रशी घ्या आतमध्ये. असत असत. ओहो मस्त किती आहेत ते बघ खाली बघ. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण चाललोय खेकडे पकडायला. म्हणजे आपल्याजवळ आज पगोले नाही टाकायचे, एक मित्रांनो नवीन पिंजरे पाठवले ना ट्रॅप, आणि ते ट्रॅप टाकून आपल्या किती खेकडे भेटतात ते बघूया. आता मी जातलोय, ट्रॅप पण तुमका दाखवतोय. आता टाकून ठेवायचे आणि नंतर दुपारनंतर किंवा संध्याकाळी ते उचलायचे. चला आता तुमका दाखवतोय पहिले कसे ट्रॅप आहेत ते. हे बघ असे ट्रॅप आहेत. एक मिनिट, एक लावून दाखवते. मामा जरा पकडशील मोबाईल.
हं.
तर हे बघा अशा प्रकारे ट्रॅप होते, त्याचे हे हे पाईप लावलेले आहेत ते बघा, तसे जोडायचे. याच्या अगोदर पण बघितलं असाल, पण ते जरा मोठे होते. आता हे बरे छोटे आहेत ना, आधीचे मोठे होते ना.
हे हे बरे आहेत, चांगले आहेत,
असे अडकवायचे पूर्ण, म्हणजे तो गोल होतो असं
हे मस्त वाटतात. बांधलेलं सुंदर अगदी
गोल झाला. जाळी बिळी पण मस्त वापरलेलं एकदम कडक एकदम.
सुंदर, अं, मस्त मस्त मस्त.
आणि त्याच्यासाठी आपल्या मोरीचा मांस बांधाक, म्हणजे जे आपण त्याच्यात चारो टाकतो ते बांधासाठी अशी पिशवी बनवलेली आहे. याच्यात चारो टाकायचो आणि हात धरून आतमध्ये धरून हे इथे बांधायचं असं. बघा इथे बांधला की तो चारो वरच्यावर राहतो आणि इकडून चार दरवाजे आहेत खेकड्यांका आतमध्ये जाऊ. आतमध्ये एकदा गेले की त्यांका परत येऊक भेटायचा नाही असं.
हा,
चला आता बघूया.
खाली सोडायचं, खालून बघ काढायचं, खालून सोडायचं.
हा, आणि इकडून काढायचे असतील तर इकडून सोडायचं आणि ते खेकडे काढायचे आतमध्ये खेकडे.
हा, सोडायची रस्सी.
तर चला जाऊया आता आपण ज्या जागेवर आपल्या टाकूचे डायरेक्ट त्या जागेवरच जाऊन बघूया. कारण मी आता याच्या पुढे माझा प्रवास एकटोच हा. आता मामा मोबाईल पकडू कसा, त्याच्यानंतर मोबाईल पकडू कोण नाही.
जरा मजबूत आहेत, मस्त
तर चला उचलताना सृष्टी असेलच, कारण उचलताना सृष्टी असताना बरोबर मग दाखव गावतले किती भेटले ते.
मजबूत मजबूत आहेत पण हा. चांगले सुंदरच बांधले. हा, मग जागा होते बरोबर.
तर आता आम्ही टाकून घेऊया. चला
बरं झालं शूटिंग बघ झालं.
मित्रांनो, आपण आता ट्रॅप बांधून घेऊया. त्याच्यामध्ये त्यांचा चारा घालूया खेकड्यांचा, म्हणजेच मोरीची चामडी. हे बघा आपल्याकडे आहे मोरीची चामडी.
तर ती मी आता बांधून घेतो आणि नंतर मग टाकूया. आणि दुपारी किंवा संध्याकाळी येऊन बघायचं की आपल्या किती खेकडे भेटले ते बघू, जसा वेळ भेटेल तसं येऊन बघणार मी. तर आता आधी बांधून घेतो चला, कारण कॅमेरा पकडायला आता पण कोण नाही. मामा होता मगाशी, तो तिथेच उतरला. संध्याकाळी दाखवते वेळी सृष्टी असेलच. चला बांधून घेतो आधी. तर मित्रांनो आपले चारी पण ट्रॅप बांधून झाले ते बघा. अशा प्रकारे आतमध्ये चामडी बांधायची मोरीची किंवा कोंबडीची असेल तर कोंबडीची आतडी. मी कोंबडीची वापरत नाही. बघा चार झालेत बांधून. आता मी इकडे आतमध्ये जाऊन जरा टाकून घेतो. चला मित्रांनो असे बांधले आणि आपण आता पहिला ट्रॅप आपल्या इथे टाकणार आहोत. टाकूया पहिला आणि ही रशी आपण इथे वरती टाकून ठेवूया जेणेकरून आपल्या दिसाक हवी. चला एक टाकून झालो. तर हे आपलं दुसरं ट्रॅप टाकूया बघा. या झाडाक जरा बांधून ठेवतो लागतो, तर हे टाकूया बघ दुसरं ट्रॅप. याची जराशी जरा छोटी आहे, पाण्यात जाणार नाही बघतोय. चला हे टाकलं तर पाणी येतं आता भरतीचं. मित्रांनो आपला जो तिसरा ट्रॅप आहे बघा, तो आपलं जुन्यातलं, तो आपण हे टाकलो जरा इथून आतमध्ये टाकलो. तर बघूया आतमध्ये जे खेकडे असतील म्हणजे भरती इली काय आतमध्ये पाणी चालतला आणि तिकडचे खेकडे मग त्या वासाबरोबर मागे येतात. चला अजून आपले टाकूचे आहेत. तर मित्रांनो आपण तीन ट्रॅप टाकले, एक आपला आधीचा जुना होता तो आणि हे नवीनातले दोन टाकलेत, पुढे टाकलेत आणि आपण आता एक इथे टाकणार आणि एक ह्याच्या पुढे टाकणार. तर इथे टाकणार कारण आता भरती आली की पाणी आतमध्ये चालतं जसं तसं ते वासाबरोबर तिकडचे इकडे येणार, म्हणून एक इथे टाकून ठेवायचा आणि एक जरा पुढे जाऊन तिकडे टाकून ठेवतो. आता शेवटचा दाखवायला भेटणार नाही कारण मला वाटतं पाऊस येतोय आता भरपूर. तर चला आधी टाकून ठेवा आणि नंतर उचलताना दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटले. चला तर आपले पाच पण ट्रॅप टाकून झाले, दोन जरा लांब येऊन टाकले आहेत मी. आता दुपारी जेवायचं वगैरे नंतर येऊन बघायचं आपल्या काय भेटता काय ट्रॅपमध्ये. एवढ्या लवकर येण्यात काय अर्थ नाही कारण अजून पाणी सुकता, भरती इली की मग बघूया. चला आता जाऊया घरी आणि मग बघूया दुपारी येऊन. गॅरंटी कमी वाटतं कारण पाऊस आहे भरपूर आणि पाणी एकदम थंड, आणि थंड पाणी असलं की खेकडे कमी भेटतात. तरी पण एक ट्राय करूया, आपल्याकडे आज नवीन ट्रॅप इलेत आपल्या एका मित्राने दिल्यानं, ते ट्राय करून बघूया. चला तर मित्रांनो आता भरती बऱ्यापैकी येईल या, हे बघा. आणि आपण आता चाललो आपले पिंजरे टाकलो सकाळी, नवीन ट्रॅप टाकलो खेकड्याचे, ते उचलू. आता सृष्टी येईल त्यामुळे व्यवस्थित दाखवूक गावतील. मगाशी मी एकटंच होतोय. चला आता जाऊया आणि उचलूया ना, बघूया किती गावतात ते नवीन ह्याच्यात.
होय.
पाऊस चालू झालो आणि आम्ही आता पहिलं पिंजरो आमचं उचलतो. होडी थांबणार नाही एवढं लोट आणि पाऊस पण पडतोय बघा. मोबाईल भिजतलो तरी पण दाखवतोय. उचल जमात, हा उचल, मी पकडलंय वरती.
हम्म.
पहिल्याच पिंजऱ्यात बघूया, नवीन पिंजऱ्यात आपले असं चल. अरे वा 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 वा, असं असं दे बघ. ते ए हे बघ
काय कर.
आहे खत ना, होय गो. हे बघा पहिल्याच पिंजऱ्यात आपले मस्त कुर्ले गावले ते बघ. हे बघा मस्त काम झाला. काढून दाखव कसे काढतात ते, खालून दाखवूया. हे बघा या साईडने सोडायचा रशी ती आणि ते वाचायचे आतमध्ये. हम्म वत हे बघ, हे बघ वर रवले बघ, ते बघ, आणि दोन रवले या साईडला. पडतात की नाही तर मोबाईल भिजलो.
एक पडता.
ता हलव जोरात. हा चल गेले. उठ उठ, काढ बाजू काढ. अजून हो वा झाले.
झालं. हम्म.
परत बांध पिंजरो बांधाने टाकून ठेव. असं नाही मग उचलूया, पाऊस गेलो का. मित्रांनो आपल्या पहिल्या पिंजऱ्यात हे बघा एका पिंजऱ्यात एवढे कुर्ले भेटले. हे बघा आपण पहिलंच पिंजरं उचललं, आज काय पगोले वगैरे आणलं नाही. पहिल्याच पिंजऱ्यात आपल्या एका पिंजऱ्यात एवढे भेटले. अजून आपले चार पिंजरे उचलूचे आहेत. तर उचलूया आधी, पाऊस थांबता काय जरा बघूया.
मित्रांनो आपलं दुसरं एक पिंजरं उचलूया जे आपण आतमध्ये टाकलं, सुरुवातीक टाकलेलं होते. उचलशील? लोट बघ काय आहे, होडीत थांबणार नाही. पुढे येऊ, पुढे येतोय बघूया. असंच असंच वाटतं. बघूया. उचल उचल उचल. अरे वा वा, मस्त मोठे आहेत गो. हे बघ. ए बाय किती आहेत दाखव बघूया. एक दोन तीन चार पाच सहा कुर्ले होते बघा दुसऱ्या पिंजऱ्यात. पहिल्या जवळजवळ दहा एक होते आणि त्या दुसऱ्या सहा. तर वत काय बघ खाल्या नाही त्या ह्या. हा ऐसा बाहेर काढल्या नाही सगळे. हे बघ मस्त मोठी साईज आहेत. थोडी व्हावता त्याचा काय करूया. वत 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 वत. पगोले टाकतो तर गावणार असते आपल्या कुर्ले ना. दोन तीन चार आणि ते दोन सहा. नाही पडणार. ती बघ, ती बघ पाठी तुझ्या तुझ्या साईडला ती बघ. हा हा असं जोरात हलव, पिंजरे मजबूत आहेत तसे ना. ओके, इली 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 वर गेली, पडली पडली. सहा कुर्ले बघा आपल्या दोन पिंजऱ्यात एवढे कुर्ले भेटले ते बघा, मस्त साईज आहेत. पाऊस लागता तरी पण आता काय म्हटलं पर्याय नाही, व्हिडिओ तर करू घेतलो. पाऊस अजून चालू आहे आणि आम्ही एकदम आतमध्ये असो. अजून आपले तीन पिंजरे उचलूचे आहेत. हे टाक मग बघूया. आपण दोन पिंजरे उचललो, आता आपलं तिसरं बघा इकडे आतमध्ये डायरेक्ट पिंजऱ्याजवळ जाऊन दाखवतोय, नाही त्या झाडाखालून जाऊ गावात नाही आणि त्याच्यात पाऊस पण लागता. केलं
होय.
एक पिंजरा उचलून बघूया. पहिलं जोडा गोजा काहीतरी हा मोठा.
बघा.
ए कासव केवढं मोठं अबो अबो
मोठोचा.
खगरो कासव दिसलो केवढं बा पिंजरो खाले आणि बो.
हो दिसता.
अरे बाबा काय रे केलं. तर त्याका सोडून द्याऊया ना,
होय.
जातो ना याच्यातून बाहेर.
बघूया. या.
चल
गेलो.
गेलो. मित्रांनो ह्याच्यात कुर्ली नाही, कासव गावलो मोठो, तिका आपण सोडून दिलं. आता परत हयत टाकलं होतं हय येतलो, त्यामुळे इथलो पिंजरो आता बाजूक टाकतलंय नेऊन काहीतरी. चला अजून दोन आहेत आपले, बंद कर. तर मित्रांनो इथलो आता एक आपलं पिंजरो उचलूया, जो आपलो जुनो पिंजरो होतो ड्रमवालो. आतमध्ये या जरा, आतमध्ये घेते होडी. जाऊ गावात, घेऊ गावात काय बंद करू? बंदच करतोय थांब. तर सोडून घेता, बघूया काय हा काय याच्यात, कारण पाण्याचा लोड भरपूर हा. काय जातलं असा एक आहे, एक एक आपण मस्त सणसणीत मोठी आहे बघ, मोठी साईज. वर कर वाईच, हे बघ मस्त आहे एक गावली ह्याच्यात. चला दहा आणि सात सोळा आणि एक सतरा कुर्ले झाले आपले पिंजऱ्यात. अजून आपले किती पिंजरे उचलूचे होते? एक पिंजरो रवलो ना. तर मित्रांनो आपण शेवटचं पिंजरो उचलूया आता, बघूया आता ह्याच्यात किती गावतात. मग आज जर सोळा सतरा कुर्ले गावलेत, एका कासव गावलो. उचल उचल उचल, आधी उचल, पाऊस येता. मग रशी घ्या आतमध्ये. असत असत. ओहो मस्त आहेत, किती आहेत ते बघ खाली बघ. माकडे दाखव, फिरव असं फिरव फिरव. हे बघा असं सात दहा एक होत ना, होय दहा एक कुर्ले होत आपल्याक मस्तपैकी गावले. आता तुमका एकदम घराकडे नेऊन दाखवतोय, कारण आता पाऊस भरपूर आहे बघा आणि आता वारो पण येता. चला हे वतून घेऊया. वतशील? हां बंद करू? ठीक आहे चल वतून घेतो सर. हे वारो इलो, चल, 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 चल. ओढी जाता वाहता हो, कसलं वारं इलो. तर मित्रांनो आम्ही घरी इलो आणि बघा आमका एवढे कुर्ले मिळाले, जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस कुर्ले मिळाले, चांगले मिळाले. हे बघा. तर मित्रांनो आता घरी आलोय, आंघोळ वगैरे केली, व्हिडिओचा शेवट करायचाच राहिला. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.